आजची शॉर्ट अपडेट्स. शिक्षक कुटुंबासाठी मोफत उपचार व शस्त्रक्रिया योजना महाराष्ट्र सरकारकडनं भविष्यामध्ये येणार आहे आणि या संदर्भातल्या मीटिंग्स हे माननीय आरोग्यमंत्री आणि त्या संबंधित अधिकारी यांची झालेली आहे. यामध्ये धर्मवीर आनंद दिघे कॅशलेस शिक्षक कुटुंब आरोग्य कवच या योजनेला तत्वतः मान्यता मिळालेली आहे. योजनेचे निकष म्हणजे योजनेचे निकष काय असणार आहेत यासाठी याच्या अभ्यासासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये ही समिती या योजनेचा आराखडा त्या ठिकाणी मांडणार आहे. यामुळं शिक्षक व त्यांच्या कुटुंबाला शस्त्रक्रियेसाठी कॅशलेस सुविधा उपलब्ध झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आता याचे निकष काय असतील ते 3 ते 4 महिन्यामध्ये त्या ठिकाणी ती समिती जी समिती गठीत झालेली असेल ती समिती त्यापुढे मांडणार आहे. तुम्हाला काय वाटतंय की या योजनेमध्ये कुठले कुठले निकष त्या ठिकाणी टाकायला हवेत, कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि अशाच शॉर्ट अपडेटसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.